या काव्यात कविराज भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना चक्क शिवशंकरांशी केलेली आहे. या काव्याचा आनंद घ्या आणि अर्थ समजून घेण्यासाठी साहजिकच पुस्तकाचा आधार घ्या. कविराज भूषण सांगतायत की प्रेतिनी पिशाचर निशाचर निशाचरी हो, मिली मिली आपस में गावत बधाई है. भैरव भूत प्रेत भूरी भूधर भयंकर से, जुत्त जुत्त योगिनी जमाती जोरी आई है. किलक किलक करती कुतूहल काली, डिमक डिमक डमरू दिगंबर बजाई है. शिवा पूछे शिवसो समाज आजू कहाँ चली, काहू पे शिवा नरेश भ्रुकुटी चढाई है, भ्रुकुटी चढाई है. हे काव्य अतिशय सुंदर आहे. ह्या काव्याची रचना अतिशय जबरदस्त केलेली आहे. पण हे काव्य कसं सादरीकरण करायचं तर प्रेतिनी पिशाचरू निशाचर निशाचरी हो, मिली मिली आपस में गावत बधाई है. भैरभूत प्रेत भूरी भूधर भयंकर सी, जुत्त जुत्त जोगिनी जमाती जोरी आई है. किलक किलक कुतूहल करती काली, डिम डिम डमरू दिगंबर बजाई है. शिवा पूछो शिवसो समाज आजो कहाँ चली, काहू पे शिवा नरेश भ्रुकुटी चढाई है, भ्रुकुटी चढाई है. हे काव्य अतिशय सुंदर आहे. 4-5 वेळा ऐकलं हे काव्य मुखोद्गत होण्यासाठी खूप मदत होईल. कविराज भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर 585पेक्षा अधिक काव्यांची निर्मिती केलेली आहे. ही काव्य वीररसाने भारलेली आहेत, पण सर्व काव्य पाठ करणे, मुखोद्गत करणे अतिशय कठीण आहे. पण त्यातील काही 30 काव्यांचा संग्रह करून आपण त्याचं स्वैर भाषांतर, त्याची फोड आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण या पुस्तकातून केलेला आहे, या काव्यांमधून केलेला आहे. तर आमची सर्वांना विनंती आहे की इंद्रजिमी जंभ पर हे आपलं नवीन पुस्तक येत आहे, यातून आपण ही सर्व काव्य मुखोद्गत करावी, समजून घ्यावी व येणाऱ्या पिढीकडे हा वारसा हस्तांतरित करावा अशी मनोमन कामना करतो. जय हिंद, जय शिवराय.